उमा आणि रघुनाथ म्हणूनच आम्ही एकमेकांसमोर आलो ना सगळ्यात पहिल्याला लुक टेस्ट आणि फोटोशूटला. त्यामुळे तिथून जो बॉन्डिंग आणि केमिस्ट्री झाली ती आजपर्यंत 100 एपिसोडपर्यंत.
तिथूनच गेले. तिकडे जवळजवळ 7 एक वर्ष मी हस्ताक्षराची आणि ड्रॉइंगची स्पर्धेत पहिला आलो आहे. त्यामुळे मी करिअरची सुरुवात पण मेकअप आर्टिस्ट म्हणून केली. नारळाचं झाड, कल्पवृक्ष, रोपटं,
ये माझ्या निशीचं बॅडमिंटन आणि शटलकॉक.
ये हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमचे सगळ्यांचे लाडके उमा आणि रघुनाथराव माझ्यासोबत आहेत. कसे आहात सर?
एकदम मजेत, टकाटक.
कशी आहेस तू?
खूप आनंदात, खूप खुश आहे.
बरं, तुम्हाला सर्वप्रथम म्हणजे खूप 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 शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं, कारण की अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. कसं वाटतं आता?
खूप आनंद होतोय, अवॉर्ड्स पण मिळालेत आणि आजचा दिवस म्हणजे खूप चांगला आहे. याचं कारण 100 एपिसोड पूर्ण झालेले आहेत. हे खूप मोठं यश आत्ताच्या एवढ्या चढाओढीमध्ये जे काही रॅट रेस चालले त्याच्यामध्ये 100 एपिसोड करणं म्हणजे जवळपास 1000च्या घरात केल्यासारखे आहेत.
येस, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
त्यामुळे खुश आहोत.
कसं वाटतं?
खूपच धमाल. जसं तू म्हणाली अवॉर्ड्स मिळाले आहेत, 6-7 अवॉर्ड्स पटकवले आम्ही, प्लस आता हे 100चं पण एक अवॉर्डच आहे. प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि सुंदर सक्सेसफुल चालली आहे मालिका. याच्यापेक्षा काय आनंदाचं असू शकतं.
बरं, आता मज्जामधून तुम्हाला एक गेम देणार आहोत. Guess the picture आहे गेमचं नाव आहे. सो इथे चीट्स आहेत. एकदा तुम्ही चीट उचलायची, त्या चीटमध्ये जे काही पिक्चर असेल ते तिथून ड्रॉ करायचं आणि ओळखायला लावायचं. सो हे टास्क आहे आणि ह्यांचं झालं की मग तू.
हे म्हणजे
ओके, सो First कोणापासून आपण स्टार्ट करूयात?
I try my best.
मीच करतो.
हां,
ओके, हां, तुम्ही घ्या. मला पण दाखवा.
बापरे,
मला कानात सांगा, चष्मा नाही
एक मिनिट. ओके, तुला ऐकलं? हां, तू ऐकू नकोस. हा, ओके.
मला, एकच
हां हां, तुम्ही चष्मा लावलात तरी चालेल.
डन.
ये तू रेडी आहेस?
येस, एक्सायटेड आहे. Not only ready but also excited. सरांचं ड्रॉइंग पहिल्यांदा बघणार आहे मी.
की आता नको ह्या वेळेला त्यांच्या बाई.
हे सुंदर आहे ड्रॉइंग त्यांचं.
हो,
येस. याआधी कधी तुम्ही काही ड्रॉइंग्स वगैरे?
हो, मी इंटरमिजिएट केलेलं आहे आणि मी 7 एक वर्ष जवळपास पहिला आलो पुण्यामध्ये.
काय बोलतो सर, बघा या.
एक कमाल काढतायत पण म्हणजे आता तुला दिसेल.
हो,
हां,
हस्ताक्षर
हिडन टॅलेंट. हा,
जरा काही गडबडीत आहे, ओळखायचं
येस येस, हे असं दाखवा.
ओ
हे आधी.
आता इकडे इकडे जाणार आहे ते.
नाईस. हा एक बैल आहे,
नाही,
अजून त्याच्यात जवळपास,
गाय आहे,
त्याच्या जवळपास
Oh my God, बापरे! तर
ए
ते दोन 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 दोन.
त्यांनी इतकं छान काढलं ड्रॉइंग, त्यात माझे चुकीच्या गेसेसमुळे मला त्या
नाही नाही नाही, बरोबर आहे, जवळ आहेस तू त्याच्यात.
जवळ आहे, अगदी जवळ आहे.
गाय आणि बैलच्या जवळ काय आहे?
अजून
वासरू,
अगं गाय.
नाही, अजून
गाईचंच कोणतरी
अजून अजून.
अजून. हा हा
म्हस. अच्छा अच्छा, ओ म्हैस.
येस.
नाही.
छान आहे.
खूप छान काढलंय तुम्ही, खरंच खूप छान काढलंय.
मला वाटलं अजून त्यातून काहीतरी असेल वगैरे डीप.
वा वा खुशबू. हा नाही नाही नाही, बरोबर होतं तुझं.
बरोबर एवढंच. अरे वाव, परफेक्ट,
छान ड्रॉइंग आहे तुमची, खरंच छान.
Thank you. आता हे पुसायचं
बरं आता तू, हो आता तू.
मस्त वाटलंय सर यार.
<laughs>
बापरे, आपल्याला आता
एकच.
पण चाय पाट.
येस.
हे फिल्मचं नाव आहे?
नाही नाही बघू. नाही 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 नाही, पिक्चर्स आहेत फक्त.
अच्छा, फिल्मची नावं नाही आहेत का? बरं, असं मला वाटतंय की जे हे आहे ते असं दिसतं. <laughs> पिक्चर्स म्हणजे अच्छा, फोटोज, पिक्चर्स.
असं दिसतं.
मला वाटलं की
फोटो पिक्चर्स म्हणजे हा एखादी वस्तू वगैरे असं काही. तर तुम्हाला ओळखायचंय स्वतः आपण.
तुम्हाला वाटू शकतं की हे असं त्याचं आहे, पण ते त्याचं नाही आहे सर.
पण हे फिल्मचं नाव असणार आहे.
नाही नाही, फिल्मचं नाव नाहीये.
तेच म्हणते, ते मला पण मला घोळ झाला की
नाही नाही, हे कोकणातलं आहे. आता मी हिंट दिली आहे, कोकणातलं आहे.
हो, पण मग त्याचं म्हणजे ओळखायचं काय आता? हे कसं आता प्राणी, आता हे प्राणी होता.
ओळखायचंय तुम्हाला. आता हे म्हैस, येस, हे आता वेगवेगळं असं काही आहे.
हा हा, वा, तुझं चांगलं आहे ड्रॉइंग. वाव,
हा क्वेश्चन मार्क पण मी दिलेला आहे. हा
क्या बात है.
तुम्हाला जे वाटते ते नाही आहे, त्याच्यासारखंच काहीतरी आहे.
हा
नारळाचं झाड, कल्पवृक्ष, रोपट.
नाही,
पहिलं तुमचं एक बरोबर होतं, तर ते
हा, नारळाचं झाड,
जवळपास.
नारळ.
अशीच असतात ना पानं. काय वाटतं तुला की जरा अजून आपण असं करूया,
ओके, जवळपास कोकणातलं. मी हिंट देते तुम्हाला.
हा, कोकणातलं म्हणजे नारळाचं झाड झालं तर फणसाचं,
नाही
काजू गऱ्याचं,
नाही
हे असं असंच असणार. हे
ताडगोळ्याचं.
नाही,
बर,
थोडं अजून
जवळपास आहात तुम्ही.
हा, ताडगोळ्याचं नाही.
हे झाडाच्या मानाने मोठे आहेत.
सगळी झाडांची नावं घ्या, जवळपास आहात. हा
हा, थांबा, हे ना नारळाचं नाही, हे सांगतो आपलं बीट,
नाही
नाही,
कंदमुळं नाही. थांबा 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 थांब जरा, आता एकदा मी परत माझ्या ह्याच्यात बघतो. आंब्याचं <laughs>
नाही,
हे असंच आहे.
असंच आहे.
हो
मग आता राहिलं चिक्कू. <laughs> नाहीतर ताडगोळे झाले. कोकणातलंच आहे ना? नारळाचं नाही, नारळाचं नाही, नारळ
हे असतात ना कोकणात.
हो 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 हो.
हा
असं नारळाच्या झाडाबरोबर एका गोष्टीचं नाव घेतलं जातं.
कोकणात असतं.
नारळाच्या झाडाबरोबर एका गोष्टीचं नाव घेतलं जातं.
नारळाच्या झाडाबरोबर एक मिनिट, नाही.
नाही, असं मला असं वाटतं की तेच आहे.
बरं तूच सांग.
हे सुपारीचं झाड आहे, नारळ
Correct correct
<laughs> बरोबर आहे
पोफळीच्या बागा, बरोबर ना?
correct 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 correct, perfect drawing.
ना drawing? Yes yes, okay okay. आता
मी निर्व्यसनी आहे ना मी, त्यामुळे मला मी सुपारी फार खात नाही.
सुपारी वगैरे काय आम्हाला
वा, तू khushboo ड्रॉइंग काढते म्हणजे चांगलं.
नाही, मला ही पानं काढता येतात,
ओके.
फुलं आणि पानं येतात.
बरं, ही चीट झाली आहे ना तुझी?
हो बरोबर.
सर तुम्ही.
आज माझे जरा लेन्सचा इश्यू आहे म्हणून.
It's okay. एकदा मला पण बघू दे.
मज्जा येते पण असं काय काय गेम्सने.
हा,
अगदी सोपं आहे.
हो
हो, हे मला छान वाटलंय की यांना ड्रॉइंग वगैरे काढता येते.
काय मग काय यार, भारी. मला पण पुसायचं.
बरं, तू आधी कसे असं ड्रॉइंग वगैरे केलंयस?
मी ना, मला हे तास आवडायचे खूप चित्रकलेचे, कायम अभ्यास नसतो ना त्यात, असं मज्जा करायची असते ना, तर मला ते आवडतं.
आता मुलगा मोठा होत जाणार, मग
मग आता सुरू झालं ना ड्रॉइंग भिंतीवर, फ्रीजवर, सो परफेक्ट
सरांचं सगळं परफेक्ट असतं. सेटवर काय अनुभव आहे?
एकदम. सरांचं खरंच सगळं परफेक्ट असतं, म्हणजे ते तिथे झलकतंय तुम्हाला, ते त्यातलं एक छोटंसं रूप आहे. But from his day plan to his look to his diet, his work, everything is perfect. म्हणजे कुठेच असं तुम्हाला उन्नीस बीस नाही.
हे पण प्रचंड एज डिफरन्स आहे, तरीही असं वाटतं का की म्हणजे वेगळंच एक फिलिंग असं बघ, एज डिफरन्स असलं तरी असं बॉन्ड वगैरे?
अरे ते आपलं ते काय असतं ॲब्सोल्युटली, म्हणजे काहीच कधीच आमच्या पहिल्या मीटिंगपासूनचे म्हणजे ओळखी आणि याचे किस्से आहेत की
माहिती, क्रेडिट तिलाच जाते ॲक्च्युली बघायला गेलं तर.
<laughs> पण काहीच नाही, एकदम उमा आणि रघुनाथ म्हणूनच आम्ही एकमेकांसमोर आलो ना सगळ्यात पहिल्याला लुक टेस्ट आणि फोटोशूटला. त्यामुळे तिथून जो बॉन्डिंग आणि केमिस्ट्री झाली ती आजपर्यंत 100 एपिसोडपर्यंत लोक बघतायत.
तिथूनच गेले ते ऑडियन्सला पण आवडलं. आणि ते
येस येस सर, इथेही परफेक्ट आहे.
बघ ना, ते पुसून पुसून करते माझं बघ.
आधी दाखवतो.
ओके.
बघा हे 2-3 असू शकतं. मडकं, मटका, वास, फुलदाणी,
कसं असं
जार, माठ.
पाणी भरतो आपण आणि अजून कडक,
अय्या, अजून अजून कडक
हा म्हणजे माठासारखंच कडक.
हंडा.
हा, अरे क्या
येस. <laughs> बरं आता तू <laughs>
वा, ही ओळखण्यात मास्टर आहे.
हो हे सोपं आहे.
दाखव मला.
अरे सॉरी तुला.
येस, हे तुझं फेवरेट आहे का हे?
हो, उमाचं फेवरेट आहे खूपच.
येस, त्यासाठीच हे आणलंय आम्ही.
वा वा वा, उमाचं फेवरेट आहे, सरांनी ओळखतीलच.
उमाचं फेवरेट आहे हे, तुम्हाला हिंट मिळाली आहे.
बरोबर बरोबर.
बरं, तुम्ही याआधीही ड्रॉइंगच्या स्पर्धा वगैरे दिल्या, त्यातला एक काही किस्सा?
मला ते पडतं वेगळंच झालं.
<laughs> म्हणजे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई आणि मंडई गणपती फेमस आहेत. तिकडे जवळजवळ 7-1 वर्ष मी हस्ताक्षराची आणि ड्रॉइंगची स्पर्धेत पहिला आलो आहे. त्यामुळे मी करिअरची सुरुवात पण मेकअप आर्टिस्ट म्हणून केली, तर त्याच्यामुळे माझा हँड जरा सॉफ्ट राहिला. फक्त आता प्रॅक्टिस गेली आहे, कारण या सगळ्या डेली सोपमुळे ना वेळ मिळत नाही, पण ते थोडंसं येतच, ते झलकतं ते माझ्या ह्याच्यात.
पण तुमची आज प्रॅक्टिस पण झाली असेल थोडीशी.
सर, हे माहीत नव्हतं आम्हाला. हे किती हे बघ, हे दाखवणार नाही.
हो, हे केलं.
फक्त सरांनी गपचूप बघावं.
आधी आधी दाखवा. <chuckles>
<laughs> गजरा नाही, पैंजण नाही,
नाही.
अजून अजून बरोबर, सेम सेम.
पैंजण.
उमाचं फेवरेट.
उमाचे फेवरेट हे अबोलीचा गजरा.
नाही सर, हा पाय आहे.
मग पैंजण, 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 अजून पैंजण, घुंगरू.
अजून अजून थोडंसं.
हो, तिला डान्स आवडतो नाही का?
<laughs> मेड फॉर इच अदर आहात म्हणजे उमा आणि रघुनाथराव.
Yes absolute.
yes.
ओळख ओळख.
बरं, तुम्हाला मज्जा येते?
Yes,
Exciting, very exciting. खूप मजा येते.
<laughs> इथं उमा ओळखेलच, कारण तुला
मला? येस.
रघुनाथच्या जवळच असेल तर.
या बाबतीत ती माझ्याशी जे काय करते
ओके ओके.
बापरे,
<chuckles> आपण बोलता बोलता हिंट देतोय. <chuckles> बरं, आज मला सरांची ड्रॉइंग बघायला मिळते. तुला कसं वाटतं सरांची ड्रॉइंग बघून?
बघ ना यार. एकतर मला पहिल्यांदाच कळलंय की ते इतकं सुंदर चित्रकार आहेत. कधीच नाही योग आला ना सर की असं तुमचं ड्रॉइंग बघायला मिळेल.
नाही कधी हे बघूनच ती लगेच ओळखेलच, कारण या बाबतीत माझं
लव्हली.
हे अगदी जवळच आहे.
कळलंय ना, म्हणजे मी म्हणजे रिहर्सल चांगली झालेली आहे ऑलरेडी.
लगेच.
दमशेराज
<chuckles> हे लगेच कळेल.
कळेल ना.
हे सिरियलमध्ये आहे. सॉरी, बस झालं.
तूच सगळे हिंट देऊन.
खूप खूप हिंट दिला मी.
ये माझ्या निशीचं बॅडमिंटन आणि शटलकॉक.
ये <laughs> ओके.
एकदम मस्त. का ग असं?
येस.
हे कसं आता म्हणजे?
आता हा टास्क आहे आणि हा तुलाच यावा.
हा टास्क आहे. बघ तर सरांनी किती छान केलं असतं. हे सरांना यायला पाहिजे ऍक्च्युली.
कमाल केलं असतं.
ठीक आहे, माझ्या नजरेतलं.
येस. बरं, आता जे काही आहे, जे काही ती काढणार आहे, <chuckles> ती ओळखण्याची तुमची कसरत असणार आहे.
हा मला तुम्ही तिथेच आणून सोडता.
बरं सर, पहिला दिवस शूटचा कसं वाटतं? म्हणजे पहिला दिवस आणि आत्ताचा दिवस काय फील होतं?
आम्ही ना त्याचे ना आधी सुरुवातीला त्याचे खूपशे हे केले होते, म्हणजे शिबिरं घेतली होती, 5-6 दिवस एकत्र होते, त्यामुळे ना प्रत्येकाला कॅरेक्टर कळली होती. आणि मला कौतुक माझ्या पेअर म्हणून खुशबूचं वाटतं की ते सगळे बॅरोमीटर त्यांनी सोडले की मी शाळेत असताना तुमचे सिरियल बघायची, <laughs> पिक्चर बघायची, मग मी लहान असतानापासून ते सगळं तिचा एक तो मला खूपच तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आवडला. तिने त्याच वेळा ते ॲक्सेप्ट केलं की yes, this is our pair हे रघुनाथराव, ही उमा, आणि तसंच पोर्ट्रे करायचं, हे नवरा बायको आहे. त्यामुळे ना इतकं छान जेल झालं ना, म्हणजे मीच उलट ऑकवर्ड झालो होतो की अरे खुशबू लहान आहे, मग तिला कसं वाटेल, तिला कम्फर्ट देऊ वगैरे या तयारीत होतो. तिने पहिल्या भेटीतच ती इतकं सगळं मोडून काढलं की आम्ही पहिल्याच भेटीत मित्र झालो आणि खूप हेल्दी रिलेशन. बेसिकली माझे आणि संग्रामचे खूप चांगले संबंध. तो माझा खूप चांगला मित्र किंवा माझा छोटा भाऊ म्हणा, पण मी तो अँगलच बाजूला ठेवला, कारण ते बॅरोमीटर नको की मग आता. पण ऑल क्रेडिट गोज टू खरंच खुशबू की तिने ती सगळीच आपण म्हणतो ना ते बॅरोमीटर मोडली.
रेडी? हे आहे चित्र.
तिकीट, बंदर,
नाही,
थोडं जवळ आहोत आपण, म्हणजे या ओळखण्याच्या पण आणि या जागेच्या पण.
रेल्वे त्या जागेचे आपण बंदर नाही, समुद्र किनारा किंवा रेल्वे स्टेशन नाही, ते सूर्य पण आहे वर, समुद्र किनारा नाही, तिकीट आहे ना, झाडी,
हो, हे महत्वाचं आहे आपल्याला, हा पॉइंट महत्वाचा.
हा खालचा ना, हो ती बोट आहे,
म्हणजे हे दोघांच्या मधलं हा.
बस बस, आता बस.
हा <laughs> दोघांच्या मधला तिकीट आणि बोट,
हे ट्रिकी आहे थोडं सर.
हा खरं तर आता मी वाचले त्यामुळे मला असं वाटतं की अरे हेच हेच, पण मी काय परफेक्ट नाही आहे.
हेच
हो ना, असंच आहे ना. याच्यापेक्षा असं हिंट नाही देऊ शकले मी.
समुद्र, बोट, तिकीट, मडजेड्डी
येस.
जे लिहिलंय तेच एकदम आहे बघा.
ओके, तुम्ही ओळखलं ना? बरं, तुला हे चित्र काढताना कसं वाटलं? आणि चांगलं ड्रॉइंग करतेस तू.
चांगलं आहे ना. मलाही खूप दिवसांनी असं वाटतंय निसर्गचित्र वगैरे.
हो, आणि मला मला असं नाही वाटलं की तुला अजिबात ड्रॉइंग वगैरे येत नाही किंवा येतं तुला.
बेसिक शाळेत शिकलो तेवढं येतच. आणि मला असं आठवतंय काहीतरी की मी प्रयत्न करायचे तेव्हा.
आत्ता राघवच्या ह्याच्यात होत जाणार आहेत तुझे प्रयत्न आणि तू मास्टर होणार आहे.
येत असतं आपल्याला सगळं. हो ना, ते सुद्धा. <laughs> आता फक्त रंग भरायचे बाकी आहेत एकदम.
आत्ताचं जे ड्रॉइंग आहे ते तुझ्या जवळचं आहे.
ओ वाव, चांगलं शोधून काढलं तुम्ही. छान ऑप्शन्स आहेत.
<laughs> अभ्यास करून आलोय आम्ही.
अभ्यास ना,
जो नेहमीच आहे, हे स्पेशल आहे घरातलं,
आता इकडे
चूल
ये <laughs> ही ओळखण्यात आणि तुम्ही ड्रॉइंग काढण्यात एकदम परफेक्ट आहेत. येस,
म्हणून ट्युनिंग जमलं आमचं.
परफेक्ट जोडी आहे.
इथे 100 झाले बघा आमचे एपिसोड.
हो हो, येस. <laughs>
वा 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 वा, क्या हेच सर नाही ओळखणार तर कोण ओळखणार?
<laughs> हे स्पेशल त्यांच्यासाठी होतं.
आता जे मी काढणार आहे ते.
मगाचे 2-3 तुझ्यासाठी होते, काही सरांसाठी होते स्पेशल.
हो ना,
त्याच्यानंतर नावं पण सांगा मला जरा.
सगळे सगळे जे जे आहेत ते ना.
हम्म.
सरांना जे जे माहिती ते सगळं टाकतं.
चालेल.
अशी एखादी वस्तू टाकायची की ज्याने कळलं पाहिजे ना.
येस, आणि तू ते केलंयस.
रेडी.
ओके, हा आधी दाखव. आता सरांना.
फळांची टोकरी.
थोडं अजून.
थांबा. पपई नाही.
तर हे बघा, हे आपण केलं आतमध्ये.
हा ओ
अगदी जवळच आहे तुमच्या, अगदी.
खूप म्हणजे हे नाही तर तुम्ही नाही असं आहे. काय खेळतोयस तू?
पपई नाही, फळांची नाही, प्लेट नाही, उकडलेल्या भाज्या.
थोडं जवळ पोचतंय.
हा, उकडलेल्या भाज्या, बिर्याणी.
नाही.
हे सरांचं खरंच फेवरेट आहे.
हो, फेवरेट आहे.
बरं, ते वरून आले नाही का? करेक्ट. थांब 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 थांब, काहीतरी हिंट.
अगदी जवळच आहे तुमच्या.
बघा, हे या गोष्टी नेहमी त्या बोलच्या बाहेरच येत असतात.
हा ते, हा येस, पनीर.
म्हणजे हे तुम्हाला लागतं या डिशमध्ये. हां, हे बरोबर.
पनीर नंतर ते हे तुमचं
बरं या, मी आता
पण नाही याला तुम्ही
सलाड,
हिंट देते. येस.
पनीर सॅलड आहे आपलं. हे साधं सुद्धा नाही, पनीर सॅलड.
पनीर.
बरं, हे अगदी तिने कोरून कोरून काढलंय, मी तुम्हाला दाखवेन. पनीर काढले, अजून काय काय काढलंय सर?
हे पनीर आहे, हे टमॅटोज आहेत किंवा झुकिनी तुम्ही ॲड करू शकता. हे लेट्यूज लीव्ज आहेत थोडेसे आणि हे ऑलिव्ज किंवा चेरी टमॅटो तुम्ही ॲड करू शकता आणि जरा सॉस टाका <laughs> आणि मस्त होईल.
आता उमा म्हणजे खुशबूची स्पेशालिटी सांगतो, ती काही येत नाही सांगते, मला डान्स येत नाही म्हणते, पण सीनच्या वेळी बघावं तर उत्कृष्ट डान्स. मग आता म्हटली चित्र येत नाही आणि आता सगळी चित्र बघ किती परफेक्ट काढली आहेत,
म्हणजे शिकले तर किती
कमाल.
कळलं ना? म्हणजे तिचं ते येते की ते आधी क्रिएट नाही घेत, मग आपण सगळ्यांना कौतुक करायचं, वा वा खुशबू वा वा, <laughs> ते तिला आनंद मिळतो.
उगाच ना.
येस येस, आणि आम्ही नक्कीच तुला क्रेडिट देऊ, कारण की खरंच खूप छान काढतेस.
हा, मस्त आहे tomato paneer.
Yes,
अरे परफेक्ट काढले ना.
मी ॲक्च्युली तोफू काढला होता तुम्हाला. तोफू, हा तोफूला.
टोफू टोफू.
thank you so much. आणि मला खरंच खूप मज्जा आली तुमच्या दोघांचे पण ड्रॉइंग्स बघून आणि ओळखण्याची पॉवर पण. उमा आणि Raghunathrao made for each other आहेत. So thank you so much.
धन्यवाद.
Thank you, thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.